शहादा तालुक्यातील तीर्थक्षेत्र जयनगर येथे निसर्गपूजक होळी सण साजरा करण्यात आला. गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून ग्रामपंचायत परिसरात होळी पेटवण्यात आली. वनश्री पुरस्कार प्राप्त गटनेता तथा उपसरपंच ईश्वर संतोष माळी यांच्या संकल्पनेतून यावर्षी प्रथमच लाकडांऐवजी होळीसाठी पूर्णतः शेणाच्या गौऱ्यांचा वापर करण्यात आला. गोवऱ्या जळाल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून लाकडांची तोड करण्यात आली नाही. यातूनच ग्रामस्थांनी वृक्ष संवर्धनाचा ध्यास घेतला. एकूणच काय तर पर्यावरणाचे रक्षण व्हावे म्हणून येथे प्रथमच गोवऱ्यांची होळी करण्यात येऊन जिल्ह्यात एक नवीन पायंडा जयनगर गावाने पाडला आहे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला येणारा हा सण वाईट आचारविचारांना तिलांजली देण्यासाठी आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीच्या पवित्र अग्नीत भस्म करण्यासाठी दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. परंपरेनुसार जहागीरदार घराण्यातील दिनेश वसंतगीर गोसावी तसेच सरपंच मोगरा सोनवणे, गटनेता तथा उपसरपंच वनश्री ईश्वर संतोष माळी यांच्या उपस्थितीत होळीचे आयोजन करण्यात आले. या होळीला मानवंदना देण्यासाठी बाहेरगावाहून मध्य प्रदेश येथील नृत्य पथक गेर म्हणजेच होळीसाठी आदिवासी नृत्य सादर करणारे बांधव मागवले होते. संपूर्ण गावात वाजत गाजत होळीची सुरुवातीला मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर चौकात होळी जाळण्या अगोदर होळीची विधिवत पूजा करून नैवेद्य, नारळाचे तोरण यासह मान्यवरांच्या हस्ते पूजा करून होळी पेटवण्यात आली. होळी पेटवल्यानंतरही होळीच्या चौफेर वाजत गाजत नृत्य सादर करण्यात आले. ग्रामस्थांनी पेटत्या होळीला नैवेद्य देत पाच प्रदक्षिणा पूर्ण केल्या. होळीच्या पवित्र अग्नीतील ओल्या खोबऱ्याचे प्रसाद घेण्यासाठी ग्रामस्थांमध्ये चढाओढ दिसून आली. पूजेवेळी पोलीस पाटील संदीप चित्ते, पुरोहित सुनील जोशी, शरद पाटील, मडकू पारदी, किशोर करंजे, मोहन पारदी, संतोष पारदी व ग्रामस्थ उपस्थित होते. होळीच्या आनंद उत्सवात वनश्री तथा उपसरपंच ईश्वर संतोष माळी यांनी ढोल वाजवत नृत्याचा आनंद घेत ग्रामस्थांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. Shri news Shahada.
या वर्षीची होळी आम्ही ग्रामपंचायत जयनगर व ग्रामस्थांच्या वतीने अतिशय उत्साहात साजरा केली आणि या वर्षाची होळी आम्ही लाकूडमुक्त होळी केली, जेणेकरून लाकूड तोड होणार नाही आणि जंगल तोड होणार नाही, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. म्हणून आम्ही शेणापासून बनलेल्या गौरांची होळी केली आणि अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन करण्यात आले असून ग्रामस्थांचाही मोठा सहभाग आणि पहिल्यांदाच आम्ही होळीचे नियोजन गावात मिरवणूक काढून मध्य प्रदेशातून आणलेल्या गेरिंग गावात नाचत कुदत ग्रामस्थ आणि सर्व आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आणि यापुढेही आम्ही होळी या पद्धतीने साजरा करू आणि याच्याहून चांगलं नियोजन कसं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि लाकूड तोड होणार नाही, जास्तीत जास्त वृक्ष तोड होणार नाही याची काळजी घेऊ, जेणेकरून जंगल मोठ्या प्रमाणात वाढायला पाहिजे, जंगलाच्या तोड होऊ नये म्हणून आम्ही होळीचे नियोजन पुढे गौऱ्यांचेच करू आणि मलाही शासनाने छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार दिलेला आहे, म्हणून आम्ही याची दखल घेत लाकूड मुक्त होळी तसेच कुठल्याही प्रकारचं लाकूड तोड होणार नाही याची काळजी घेऊ.